मंदिरात गो मांस फेकणारा नंदकिशोर वडगावकर निघाल्यानंतर मुस्लिम समुदाय आक्रमक आणवा गावात चिथावडीखोर भाषणे देणाऱ्या साधवी आणि इतरांवर गुन्हे दाखल करा मुस्लिम समुदायाचे शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक कार्यालयात भोकरदन तालुक्यातील आणवा हे गाव पूर्वीपासूनच संवेदनशील असून यापूर्वी रमजानच्या महिन्यात मस्जिद मध्ये कुरान पठन करणाऱ्या धर्मगुरुवर हल्ला करण्यात आला होता तर आताही गावातील ऐतिहासिक असे हेमंडपंती मंदिर महादेव मंदिरात गोमांस टाकून जातीय दंगल घडविण्याची संधी विचारधारेचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडत मंदिरात गोमांस टाकणाऱ्या नंदकिशोर वडगावकर याला बेड्या ठोकल्या मात्र गावात अल्पसंख्याक समाजाला लक्ष करत पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून गावात मुस्लिम समुदायाविषयी जे विष पेरले त्याबद्दल त्या, त्या लोकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यासाठी भोकरदन शहर आणि आणवी गावातील शेकडो मुस्लिम लोकांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन दिले जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील अनवा या छोट्याशा गावामध्ये काही समज कंटकांनी दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हेमाडपंत मंदिरामध्ये मा जनावरांचे मास टाकून गावामध्ये मा हिंदू व मुस्लिमामध्ये ते निर्माण हो। व्हावं व या जाती दंगल घडवून आणावी या उद्देशाने हा लाजीरवाणी प्रयत्न केलेला आहे या या घटनेचा आम्ही सर्व मुस्लिम परिवारातर्फे आम्ही निषेध करतो आणि सहायक सहाय्यक पोलीस निरीक्षक पारथ फोटे यांचे मानेसाहेब यांनी आपल्या योग्य दिशेने हा घटनेचा तपास केलेला आहे या तपासामध्ये गावातीलच एक समाजकंटक हिंदू बांधवांनीच ह्या कृत्य केल्याचे निष्पन्न झालेले आहेत आज रोजी त्यांच्यावर पोलीस स्टेशन मध्ये कारवाई योग्य रीतीने झालेली आहे यामध्ये आमचं काही दुमत नाही परंतु आणखी काही समाजकंटक या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडावी या उद्देशाने अनेक प्रयत्न करण्याच्या तयारीत आहेत तर आम्ही एस पी साहेबांकडे एक निधन घेऊन आलेले आहेत की त्यांनी या गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशी टिपून राहावी यासाठी प्रयत्न करावे आणि या, या गावामध्ये अल्पसंख्याक समाज असल्यामुळे त्यांना इथं सेक्युरिटी कशी मिळेल ते भयभीत झालेला समाज आहे त्यांना कशा पद्धतीने इथे सेक्युरिटी मिळेल यासारखी त्यांनी प्रयत्न करावे यासाठी आम्ही सर्व गावातील मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेलो आहेत साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अनुचित यापुढे चालणार नाही शासन प्रशासन याच्याकडे पूर्ण जातीपूर्वक लक्ष देऊ लागलेले आहेत कोणत्या प्रकारचे घाबरायचं कारण नाही असं आमचं साहेबांनी बोलल्यामुळे आमचं आम्ही संतुष्ट झालेलो आहोत त्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं शेख समस्या शेखामध्ये एक सामाजिक कर्तव्य करतात